नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामाच्या पीक विम्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील एका जिल्ह्यात दोनशे पन्नास कोटीपेक्षा जास्त पीक वीमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, नक्की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक वीमा वाटप केला जाणार आहे याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच नक्की किती तारखेला हा पीक वीमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप केला जाईल याच्या संदर्भातली सुद्धा माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, शेतीविषयक नवनवीन योजनांच्या माहिती संदर्भात आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा माहिती देत असतो. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप तुम्ही आतापर्यंत जॉईन केलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक वीमा वाटप केला जाणार आहे याच्या संदर्भातली माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्याच्या संदर्भात. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी तिथल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लढा उभा करण्यात आलेला होता आणि तोच लढा यशस्वी झालेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता विमा कंपनीच्या माध्यमातून पीक वीमा वाटप करण्याचा निर्णय देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्याच संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या एक्स हँडलवरती देण्यात आलेला आहे आणि हीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, पीक विम्याचे रुपये दोनशे पन्नास कोटीहून अधिक पंधरा दिवसात मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. आता मित्रांनो, ही पोस्ट आहे ती तीन दिवसापूर्वी करण्यात आलेली आहे, म्हणजेच येत्या बारा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे मिळणार असल्याचं राणा जगजित सिंह पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच एकतीस मार्चच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वाटप केले जाणार आहेत. पीक वीमा व अनुदानाच्या इतर एक हजार कोटींसाठी सातत्यपूर्ण लढा सुरूच. तर मित्रांनो, खाली काय माहिती देण्यात आलेली आहे पहा. मागील वर्षी खरीप हंगामात झालेल्या नैसर्गिक आपत्तीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटीहून अधिकचा दिलासा मिळणार आहे. पुढील पंधरा दिवसाच्या आत ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या व्यतिरिक्त पीक वीमा तसेच इतर अनुदानाच्या रुपये एक हजार कोटीसाठी आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्यालाही यश मिळेल असा विश्वास आहे. गतवर्षी खरीप हंगामात जिल्ह्यातील सात लाख एकोणीस हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे सोळा पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केलेला होता.
त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने अंदाजे पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटीहून अधिक पीक वीमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच काढणीपश्चात आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना अंदाजे ऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत. जे शेतकरी दोन्हीकडे पात्र आहेत त्यांना दोन्हीपैकी अधिकचा एक लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या संदर्भातली माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.